ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. धनंजय मुंडेंच्या परळी कार्यालयात जनता दरबार देण्यात आल्या. प्रकृतीच्या कारणास्तव हा जनता दरबार बंद होता. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्व देण्यात आल्या. प्रकृतीच्या कारणास्तव हा जनता दरबार बंद होता. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. धनंजय मुंडेंच्या परळीच्या कार्यालयात जनता दरबार भरलेला आहे. परळीतील कार्यालयात नागरिकांनी मोठी गर्दी केली. जनतेच्या समस्या सोडवण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. आपण बघितलं तर गेले काही दिवस प्रकृतीच्या कारणास्तव हा जनता दरबार बंद होता, मात्र आता पुन्हा एकदा हा जनता दरबार सुरू झालेला आहे. पहिलाच जनता दरबार म्हणता येईल आपल्याला हा गेल्या काही महिन्यांनंतरचा धनंजय मुंडेंच्या परळी कार्यालयातला हा जनता दरबार. आपण ही ताजी दृश्य बघतोय परळीतील कार्यालयात. त्यामुळे नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. धनंजय मुंडेंना भेटण्यासाठी, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आता अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. गेले काही दिवस जर आपण बघितलं, रादर गेले काही महिने, अनेक महिने हा जनता दरबार बंद होता. आजूबाजूला सध्या चालत असलेल्या गोष्टी लक्षात घेता आणि विशेषतः प्रकृतीच्या कारणास्तव हा जनता दरबार बंद होता. विनोद चिरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. विनोद, काय अपडेट्स आहेत?
तर या ठिकाणी धनंजय मुंडे प्रकृतीच्या कारणाने गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी सक्रिय हो होते. मात्र आता पुन्हा एकदा धनंजय मुंडे हे त्यांची प्रकृती ठीक झाल्यानं पुन्हा एकदा ते आता मतदारसंघात सक्रिय झाले आहेत. आज त्यांनी परळी येथील निवास त्यांच्या कार्यालयामध्ये जनता दरबार घेतलेला. यावेळी शेकडो परळीतील जे मतदार आहेत ते त्यांच्या कार्यालयामध्ये आले होते आणि त्यांनी त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या धनंजय मुंडे यांच्यासमोर मांडल्या होत्या. यावेळी धनंजय मांडल्या होत्या आणि या समस्या तात्काळ सोडवा असे देखील आदेश त्यांनी अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. एकूणच जर पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून धनंजय मुंडे हे बीड जिल्ह्यात सक्रिय नाहीत, पुन्हा एकदा ते आता सक्रिय झाल्यानं या ठिका या ठिकाणी सध्याला आता जे मतदार बांधव आहेत परळी मतदारसंघातले त्यांच्या समस्या कुठेतरी सुटताना दिसत आहेत. सध्याला आता जे मतदार बांधव आहेत परळी मतदारसंघातले त्यांच्या समस्या कुठेतरी सुटताना दिसत आहेत.
निश्चितच.